विश्ववंदनीय करुणेचे महासागर तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संतांचे संत कबीर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्राई, माता जिजाई यांच्या प्रतिमेस अभिवादन करून या ठिकाणी मला गायकवाड साहेब, विश्वासरावजी गायकवाड साहेब यांनी या ठिकाणी मला चानस दिला. मी आपला आभारी आहे. गायकवाड साहेब असं त्यांचं काम आहे जे तळागाळात तळागाळातले कलावंत, जे झोपी गेलेला कलावंत, ज्याचं मन धैर्य खचलं हो कलावंत, आज बाप गायकवाड साहेब त्या कलावंताला, झोपी गेलेल्या कलावंताला उठून जागा करून त्याला म्हणतात, सावध होऊन बाबासाहेबांची गीतं गायचं काम करा. ज्याचं मनोधैर्य गेलेलं आहे त्याला प्रोत्साहन देऊन आज गायकवाड साहेब महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यामध्ये जाऊन आपल्या विचाराची प्रेरणा करीत आहेत. तर गायकवाड साहेब आज भीम चळवळ आणि धार्मिक चळवळ हे हाती घेऊन या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराची प्रेरणा करीत आहे. तर माझ्या मी भगवान बुद्धाचरणी आणि बाबासाहेबाचरणी प्रार्थना करतो, विश्वास गायकवाड साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि भगवान बुद्धाच्या प्रतापाने त्यांना सुख मिळो, समृद्धी मिळो, ही माझी मनोकामना आहे. हे माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिलं नव्हतं आणि ते आज विश्वासराव गायकवाड साहेब यांच्यामुळे मला हे सगळं पाहण्यात आलं आणि मला ह्या गायाला या ठिकाणी मिळालं. मी त्यांचं त्यांना धन्यवाद देऊन मी माझ्या गीताला सुरुवात करीत आहे. गीताचा विषय आहे, एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर बाबासाहेबांनी येवला मुक्कामी घोषणा केली होती.
की मी हिंदू धर्मात जन्मी आलो, पण हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या हातात आहे. जन्माच्या वेळी माझ्या हाता जन्म माझ्या हातात नव्हता, पण मरणं माझ्या हातात आहे. पण मी हिंदू धर्मात मरणार नाही, मी नव्या धर्माचा स्वीकार करणार आहे. तर बाबासाहेबाचं शब्द ऐकून सारे जाती धर्माचे लोक, विद्वान लोक हादरून गेले आणि बाबासाहेबाचा शब्दाचा विचार करू लागले की बाबासाहेब असा नवा धम्म कोणता शोधणार आहे. तर बाबासाहेबाकड पहिल्याने वैष्णव धर्मातील धर्मगुरू आले आणि बाबासाहेबाला विनंती केली की बाबासाहेब, तुम्ही कशाला नवा धम्म स्वीकारता, आमच्या धम्मातच राहणार, तुम्हाला काय लागन ते आम्ही देतो. बाबासाहेब बोलत नव्हते. जैन धर्माचे धर्मगुरू आले आणि बाबासाहेबाला विनंती करू लागले की तुम्हाला जेवढा पैसा लागेल तेवढा घ्या, पण आमचा धम्म स्वीकारा. ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू आले आणि बाबासाहेबाला विनंती करू लागले की तुम्हाला काय लागेल ते घ्या, पण आमचा धर्म स्वीकारा. मुस्लिम धर्माचे धर्मगुरू आले आणि बाबासाहेबाला विनंती करू लागले की तुम्ही आमचा मुस्लिम धर्म स्वीकारा, तुम्हाला काय लागेल ते घ्या. बाबासाहेबांनी सर्व धर्मगुरूचं अनुकरण ऐकून बाबासाहेब बोलत नव्हते. बाबासाहेबाचे विचार जे होते ते अथंग होते आणि बाबासाहेबांनी ह्या सगळ्याला पैसा अडका हे ते सगळ्याला जुगारून आणि बाबासाहेबांनी अहिंसावादी बौद्ध धर्म स्वीकारून आज तळागाळातल्या गोरगरिबाच्या वटीत टाकला आणि बाबासाहेबांनी खूप असं महान काम केलं की ह्या जगाच्या पाठीवर बाबासाहेबाचं कार्यासारखं कार्य कोण्याही नेत्याचं नाही आणि कोण्याही माणसाचं नाही. आणि बाबासाहेबांनी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सुखासाठी बाबासाहेबांनी विचार केला नाही. या नऊ कोटी जनतेचा, नऊ कोटी समाजाचा बाबासाहेबांनी विचार केला आणि बाबासाहेबांनी हा अहिंसावादी धम्म समाजाच्या वटीत टाकला. तर समाजाने बाबासाहेबाचं कर्तव्य, बाबासाहेबाचं आचरण उचलून धरावं, बेमानी करू नये बाबासाहेबासंग. कारण आज धम्म तारणारा आहे, धम्म जतन करणारा आहे. आज असा विशाल धम्म बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या वटीत टाकला आणि ह्या बाबासाहेबाला, बाबासाहेबाच्या शब्दाला मान देऊन आणि बाबासाहेबाचा शब्द खूप मोठ्या प्रमाणात वाढावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आज मी जालना जिल्ह्यामध्ये आठही तालुके फिरलो, आठ तालुके फिरल्या फिरलो असताना माझ्या अनुभवातली गोष्ट आहे. मी काही काही माणसाची चौकशी केली. आज सहासष्ट वर्षे बाबासाहेबांनी धम्म देऊन चालू आहे, तर सहासष्ट वर्षाच्या कालामध्ये ज्या माणसाकडे बोट केलं त्या माणसाला त्रिशरण पंचशीला यायला पाहिजे होती, पण ते नाही, ते माणसाच्या मनात नाही, ते बौद्ध उपासकाच्या मनात नाही. बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी जे विचार दिलेले आहेत ते विचार अथंग आहेत आणि समाजाला ते विचार बाबासाहेबाचे लक्षात घेऊन ते अथंग विचार करायला पाहिजे. तर बापाला काही येत नाही, लेकाला त्रिशरण पंचशीला येत नाही आणि त्या पोराच्या पोराला बी त्रिशरण पंचशीला येत नाही. अशा तीन पिढ्या झाल्या, तीन पिढ्या झाल्या आणि त्या कुटुंबाच्या लक्षात येत नाही, तर बाबासाहेबाचं कार्य कसं टिकणार? तर माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येक माणसाना, प्रत्येक माताना आपल्या बालकावर, आपल्या पाल्यावर लक्ष देऊन आणि बाबासाहेबाचं कर्तव्य त्याला सांगत राहो, त्याला शिकवत राहो. म्हणून मी या ठिकाणी माझे जरी हुकचूक झाल्यास मला एक क्षमा करावी आणि मी वारंवार गायकवाड साहेबचे, विश्वासराव गायकवाड साहेबचे मी वारंवार अभिनंदन करतो. मी सोनाजी जनाजी हिवाळे, राहणार हिसोल बुद्रुक, तालुका जिल्हा जालना. तर या धर्मकार्यामध्ये भीम चळवळीमध्ये जालना जिल्ह्यामध्ये जे काम केलं असेल ते ह्या सोनाजी हिवाळ्यांना प्रत्येक तालुका, प्रत्येक जेवढा जिल्हा आहे एवढ्या जिल्ह्यामध्ये बारा गाव गटाचा कार्यक्रम सुरू आहे. दर महिन्याला अकरा गावं एका गावात येतात. धर्मगुरु बनून विश्वासरावजी गायकवाड यांच्यासारखे बुद्धिवान माणसं बनवून, वाघमारे साहेब यांच्यासारखे बुद्धिवान माणसं बनवून, सोनवणे साहेब, भीमरावजी सोनवणे साहेब यांच्यासारखे बुद्धिवान माणसं बनवून खांडे भराड साहेब यांच्यासारखे माणसं, बुद्धिवान माणसं बोलून आणि त्यांचं मनोगत ऐकून आणि धम्म कसा आहे हे ते ते विद्वान माणसं सांगून आणि अशी ज्ञानाची तृप्ती करतात. तर असा कार्यक्रम त्या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये चालू आहे. तर मला काय म्हणायचं आहे, बाबासाहेबाचं कार्य उंचीवर जर घालायचं असेल, बाबासाहेबाचं कार्य जर टिकायचं असेल तर साऱ्या गटातटाला साऱ्या गटातटाला आणि गटतट न ठेवता आपली भावी पिढी कशी सुधारल्या जाईल याच्यावर लक्ष देऊन आणि बाबासाहेबाचं जे मोलाचं कार्य हे करीत राहो, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि माझ्या.